डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे, आता तर नाही रे, ये साहेबांची नाही है. अरे, अपने लिए.
अरे, जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब
मोबाईल घेतला नाही.
लय भारी, लय लय भारी.
2 लाखाचा. उन्होंने ट्रेसिंग के डालेंगे, किसके पास है, लेकिन अंडे वाले हैं आगा साहब का है वो.
बाबासाहेब आंबेडकरांचा. जयस्वाल साहब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. जयस्वाल साहब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, श्रद्धा बुद्धी संपन्न उपासक उपासिका, ऐतिहासिक महानगरपालिकेचे आजी माजी नगरसेवक आयुष्यमान संजयजी जगताप साहेब, आयुष्यमान संदेश शेडके, आयुष्यमान ढगे साहेब आणि इतर कार्यकर्ते सर्व उपस्थित आहात. आज ऐतिहासिक औरंगाबाद शहर या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा या ठिकाणी, छोटा पुतळा, 4 फुटाचा या इकडं. या या या. 2 ते 2.5 फुटाचा पुतळा पूर्वीला या ठिकाणी होता. त्यानंतर महानगरपालिकेने काही नगरसेवकाच्या वतीने या ठिकाणी भव्य दिव्य असा हा पुतळा उभारण्यात आला होता, आलेला आहे. त्यानंतर आदरणीय आमदार जैस्वाल साहेब दलित चळवळीमध्ये बऱ्याच वर्षापासून अग्रेसर असतात. त्यांच्या संकल्पनेतून आणि दलित कार्यकर्त्यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी 5,000 की किती? 5 कोटी मतलब 5,000, 5 कोटी निधी या ठिकाणी जैस्वाल साहेबांच्या प्रयत्नातून उपलब्ध झालेले आहे आणि या ठिकाणी भव्य दिव्य असा पुतळा या ठिकाणी उभारण्यात येत आहे. संसद भवन, जे संसद भवन आहे, या संसद भवनाची प्रतिकृती या ठिकाणी उभारून त्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा या ठिकाणी आयुष्यमान येरेकर साहेब, अशोकजी येरेकर साहेब, नाही ते माहित आहे मला, तर त्यांच्या देखरेखमध्ये खरं तर येरेकर साहेब फार श्रद्धावान आहेत. बरचसं काम त्यांनी फार मोठ्या ताकदीने केलेलं आहे आणि पुतळ्याचंही काम ते मोठ्या श्रद्धेने करतील अशी अपेक्षा आपण त्यांच्याकडून बाळगूया. तर सर्वप्रथम आमदार साहेब येरेकर साहेब आणि संजयजी जगताप आणि कार्यकर्ते हे तथागत भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुष्प दीपानी आणि धुपानी पूजा करतील भिक्खू संघेसोबत. फुलं घ्या, फुलं. जैस्वाल साहेब आणि येरेकर साहेब अमर झालेत.
वो थोड़ा काम है ये. अपन रहो ना रहो, ये जिंदगी भर का नाम है.
माचीस नाही का? माचीस एक एक घ्या. एक.
साहेब, थोडस बाजून व्हा.
फोटो फोटो
घ्या, घ्या, घ्या.
घ्या जगताप साहेब घ्या. आमचे कार्यकर्ते या, दगे साहेब या.
साहेब या. सगळे सिनियर.
दगे साहेबाचा वारडा आहे तो.
म्हणून तुम्हाला
मी नशिबाने माझ्या वार्डात काम.
नशीबवान नाही आता, नशीबवान मी बोलतो आता आणि ते काम करावं लागतं आणखीन. हा, तहान लागली मला, पाणी नाही पिलं तर ह्या झालं.
महिला मंडळात.
घ्या.
बाबा तेरा नाम रहेगा। जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
केलेली आहे. काही लोकांचा गैरसमज व्हायला लागला आहे, म्हणून मी या ठिकाणी येरेकर साहेबांना सांगाल, आपलं अर्ध काम सोडून अर्धा दिवस इथंच आपण घालून एकदम एक लोकांनी नाव ठेवणार नाही अशा पद्धतीचं आपलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एकदम चांगलं व्यवस्थित काम व्हावं अशी आपल्याला विनंती करतो. लवकरात लवकर करायचा प्रयत्न करा, पण असं नाही त्यांनी मला आजच व्हायला, आज नाही, 2 दिवस उशिरी होऊ शकतं, कारण की शेवटी आपल्याला चांगलं बनवायचं आहे.
14 एप्रिलच्या पहिले झालं पाहिजे.
आम्ही प्रयत्न करू, त्याला आम्ही नाकारत नाही, पण त्यासाठी घाई घाई करण्यात गेल्यामुळे काही खराब होऊ नये. आमची पाठीमागची भूमिका अति आहे, त्याच्यामुळे 5-25 दिवस मागं पुढं झालं तर समजून घ्यावं अशी आपल्याला विनंती करतो, कारण की शेवटी आपल्याला चांगलं बनवायचं आहे. या ठिकाणी भंतेजींनी या ठिकाणी विनंती केली की भंतेजी आपल्याला विनंती करतो, थोडंसं सामा बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आपल्याकडे लवकर पोहोचल. आता सध्या छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकरचे तिन्ही पुतळे ठेवले जाणार आणि तिन्ही विभागामध्ये ज्या ज्या या ठिकाणी जे जे समाज जास्त आहे त्या भागामध्ये, जसं आपण सांगितलं, लेणीवर आपल्याला लावायचं. आपण पाहिलं भंतेजी, इतकं आज सुंदर लेणीवर आपला पुतळा होईल. थोडंसं महिना 15 दिवस मागं पुढे होईल, पण आपल्याला पुतळा मिळेल यासाठी 100% आम्ही सर्वजण या ठिकाणी प्रयत्न करू. आज आपल्याला या ठिकाणी शब्द देतो, कारण की शेवटी काम करायची पद्धत सर्वांची वेगवेगळी आहे. आणि आज तुम्हाला सांगतो, तुम्हाला इतकं सुंदर की शहरामध्ये लोक जाताना बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बघावं. आपल्याकडं बेबी लोक जातात, पानचक्कीला या ठिकाणी भागातून जातात, त्या भागातून जळगावला जातात. अशा चांगला वस्तू आपण या ठिकाणी बांधतो. ठीक आहे, काही काही लोकांच्या मनात छोटे मोठे असतात. माझं म्हणणं की स्पष्ट आहे की हे काम करत असताना याच्या अगोदर यांना माहीत आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च सेंटर 3 कोटी रुपयाचं मी बांधलं.
काही याच्यामुळं नाही, त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज म्युझियम बांधलं, अब्दुल कलाम आझाद रिसर्च सेंटर बांधलं आणि शेवटी सर्व धर्माच्या लोकांना काय काय आपल्या महापुरुषांनी केलेलं आहे ते माहिती मिळावं, त्या पाठीमागचा हा उद्देश होता. काही लोकांना वाटायला की अरे जयस्वाल साहेब करायला काय आमच्या समाजाला ओढायला, असं काही नाही आहे. आपण राजकारण त्याच्या बाहेर इथं आलो तर आपण बाबासाहेबांना वंदन करण्यासाठी आलो. मी या मताचा माणूस आहे, म्हणून आज या ठिकाणी आमच्या येरेकर साहेबांच्या यांच्या सर्व भीमसेना याच्या वतीने या ठिकाणी सर्व भंतेजी या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांनी या ठिकाणी पूजा करून दिली, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि सर्व भीमसैनिकांचे आणि आमच्या आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या, महिला पदाधिकाऱ्यांच्या सर्वांचा मनापासून धन्यवाद देतो. जय भीम.
कार्यकारी अभियंता म्हणून जो मी उभा आहे, केवळ भीमामुळे, बाबासाहेबांमुळे आहे. याची जाण सगळ्यांना असावी. आणि या शहराचा नागरिक आहे मी, कार्यकारी अभियंता नंतर आहे, पोट भरण्याचं साधन आहे ते माझं, पण औरंगाबाद शहराचा, संभाजीनगरचा प्रथम नागरिक आहे आणि त्यातल्या त्यात बाबासाहेबांचा कट्टर पाईक आहे. त्यामुळे हे काम जे आहे, या कामासाठी मी सर्व भीमसैनिकांना विनंती करेन की आपण एक चांगली कमिटी बनवा. ज्या कमिटीला बांधकामाचा अनुभव असेल, त्या कमिटीच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी सातत्यानं पहारा देऊन, मी तपासणी म्हणणार नाही, पहारा देऊन हे काम करायचं आहे. माझ्या डोळ्यामध्ये मी तेल घालून हे काम करणार आहे, कारण की हे काम ऐतिहासिक आहे, अजरामर होणारं काम आहे. या कामामध्ये कुठल्याही प्रकारचा काही होणार नाही. अतिशय सुंदर देखावा या ठिकाणी आदरणीय जयस्वाल साहेबांच्या मदतीनं आणि विकास पुरुष म्हणून त्यांच्याकडे आम्ही पाहतो, त्यांनी हा अतिशय ताकदीनं हा फंड या ठिकाणी निर्माण केलेला आहे. त्याचा सदुपयोग व्हावा आणि या शहराचं सौंदर्यीकरण व्हावं आणि संभाजीनगरला येणारा प्रत्येक बुद्धिस्ट माणूस आपल्या भारतातला, महाराष्ट्रातला या ठिकाणी येऊन तो या ठिकाणी 10 मिनिट पाहिल अशा प्रकारचा सुंदर देखावा या ठिकाणी निर्माण करणार आहोत. ती भीमसृष्टी असेल, बाबासाहेबांची सृष्टी असेल, बाबासाहेबांच्या जीवनातले महत्वाचे जे प्रसंग आहेत ते या ठिकाणी आपण उभारणार आहोत. अतिशय सुंदर आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने हे काम होणार आहे. परवा जी बैठक झाली, काही भीमसैनिक माझे बांधव माझ्यावर नाराज होते. नाराज होऊ नका मित्रांनो. एक बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे एक मानाचा आणि मोक्याची जागा मला प्राप्त झालेली आहे. त्याचा फायदा माझ्या समाजाला, बुद्ध बांधवांना व्हावा हीच माझी आंतरिक इच्छा आहे. आणि जोपर्यंत या ठिकाणी मी आहे, एक वर्ष आणखी जूनपर्यंत आहे, सगळ्यांच्या आशीर्वादाने आहे, साहेबांच्या आशीर्वादाने आहे. साहेब मला इथून बदली होणार नाही यांची दक्षता घेतील यांना विनंती करतो.
नाही नाही, 100%, 100%.
आणि
हे दोन्ही पुतळे शिवाय
14 एप्रिलच्या आत हा अतिशय सुंदर प्रकल्प पूर्ण होईल. आणि
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
तक सूरज चांद रहेगा,
सगळ्यांना सप्रेम जय भीम. कोणाचाही गैरसमज ठेवू नका.
नम्रतेची विनंती आहे, बुधवारी सायंकाळी 7 7:30, 5:30 वाजता सिडकोच्या छत्रपती संभाजी महाराज.
साहेबांचे सर्व बौद्ध धर्मवासियांतर्फे मी जाहीर आभार मानतो. शासनाचा अधिकारी म्हणून बोलत नाही आणि साहेबांचा सत्कार मी या ठिकाणी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बघा साहेबांनी दे.
थोडं थोडं मागे म्हणा, मला मागे थोडं.
म्हणजे घ्या तोपर्यंत.
ओके.
साहेबांच्या पुढाकारानं झालं ना एवढं काम आपल्या शहरामध्ये होतं.
5 करोड किती? 5 करोड?
हो, 5 कोटी आणि संभाजी महाराजांच्याही यांना 5 कोटी दोन्ही उल्लेख करा.
हो. महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महान राजा चक्रवर्ती सम्राट अशोक प्रथमदा बुद्ध धम्म संघाला त्रिवार वंदन. आज या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरचे मध्येचे सन्माननीय आमदार प्रदीपजी जयस्वाल साहेब यांनी त्यांच्या निधीतून शासनाकडून विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी 5 करोड आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याच्यासाठी 5 करोड असे प्रत्येकी या दोन्ही पुतळ्याला 5-5 करोड शासनाकडून मंजूर करून आणलेले आहे. तरीही या चांगल्या कामामध्ये समाजातील काही लोकांनी विघ्न संतोष निर्माण करू नये, कुठल्याही प्रकारचा अडथळा निर्माण करू नये. साहेब चांगल्या पद्धतीने काम करत आहेत, आपण त्यांना साथ दिली पाहिजे आणि या पुतळ्याचं सुशोभीकरण योग्य पद्धतीने आपण केलं पाहिजे शहरामध्ये. आणि आपल्या शहराचा सुशोभीकरणामध्ये हा एक मानाचा तुरा रोवल्या जात आहे, त्याला आपण सर्वांनी साथ दिली पाहिजे. आणि ज्येष्ठ अधिकारी अशोकजी येरेकर साहेब हे सुद्धा चांगल्या पद्धतीने काम करत आहे, आपण त्यांना साथ दिली पाहिजे. ठीक आहे, जय भीम मंडळ.
भाऊ, काय सांगाल?
सगळ्यात अगोदर मी या मध्यचे आमदार आणि सगळ्या समाजाला घेऊन चालणारे आमचे लाडके आमदार प्रदीपजी जैस्वाल साहेबांचे मी स्वागत करतो आणि धन्यवाद सुद्धा मानतो. परंतु काही लोक जर रिकामं घेण्या देण्याचा अडथळा आणत असतील तर आम्ही त्याला ठशात ठोसा उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. त्याचप्रमाणे मी त्यातमध्ये काही आमचे छोटे बंधू दीपक सारखा आमचा निकाळजे कार्यकर्ता आहे, तो समजदार कार्यकर्ता आहे, त्याला कदाचित माहीत नसेल की सुशोभीकरणासाठी जयस्वाल साहेबांना मुख्यमंत्री साहेबाची बघता बघता सही घेऊन 5 कोटी रुपये भडकल गेट येथील पुतळ्यासाठी आणले. त्यांचे मी समाजाच्या वतीनं, भिक्खू संघाच्या वतीनं खरोखर अंतकरणातून आभार मानतो. आणि जयस्वाल साहेबांचं काम तुम्हाला आज नाही तर आम्ही गेल्या 25 ते 30 वर्षापासून पाहत आहोत की जयस्वाल साहेबांना आजपर्यंत एकाही कार्यकर्ता त्यांच्या विरोधात जरी एखादा निवडणुकीला उभा असला त्या माणसाला सुद्धा जवळ बोलून समजून सांगण्याचं काम या मध्यचे आमदार प्रदीप जैस्वाल करतात. वेळोवेळी कोणत्याही समाजाचा राहो, कोणत्याही पंथाचा राहो, त्या माणसाची मदत करायची त्यांचा उद्देश आहे. त्याचप्रमाणे ते फुले शाहू आंबेडकर विचाराचे आमदार आहेत. म्हणून मी सांगतो की जे कोणी अडथळे आणत असतील त्यांना हात जोडून विनंती आहे की असं रिकामं काही व्हॉट्सअप वगैरे करू नका. आपल्या पुतळ्याचं काम करून घ्यायचे, आपण गोडीनं काम करून घ्या. जिथे कळत नसेल कोणाला तर आमदार साहेबाला सांगा, भिक्खू संघाला सांगा, समाजाचे प्रतिष्ठित लोक आहेत त्यांना सांगा, ते काम होईल. परंतु रिकामं त्याची वाचा वाया करू नका. उंची वाढवा, हे वाढवा. आपल्यापेक्षा जास्त आमच्या समाजाचे एरीकर साहेब आहेत, अभियंता आहे ब्याऐंशीचे, ते आमच्यापेक्षा जास्त समाजाचं काम करतात. आम्हाला एवढी गॅरंटी आहे की मुख्य अभियंता साहेब चुकीचं काम करणार नाही, चांगलं काम करतील. आणि एरीकर साहेबाला सुद्धा आम्ही यामध्ये कोणी काही भ्रष्टाचार वगैरे करत असेल त्याच्यावर सुद्धा त्यांनी वास ठेवावं, ही आमची समाजाच्या वतीनं मागणी आहे. जयस्वाल साहेब, तुमचे पुन्हा याची जी आर्कोलॉजी डिपार्टमेंटचं जे गेट आहे त्या गेटमुळे आपली याची हाईट वर करता येत नाही, म्हणून असं आर्कोलॉजी आपलं एरीकर साहेब आणि जयस्वाल, मला माहित नाही त्यातली काय कल्पना आहे, परंतु मग काहीतरी अडथळे येत असतील त्यामुळे एखाद्या वेळेस हाईट कमी करण्याचा त्यांचा विचार असेल, पण चांगलं काम होईल यापेक्षा भारी काम करण्याचं जयस्वाल साहेबांना आम्हाला सांगितलेलं आहे आणि ते चांगलंच करतील अशी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
विश्ववंदनी महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व आपल्या मध्येचे आमदार साहेब, लाडके आमदार साहेब, त्याचप्रमाणे आमचे विरोधी पक्षनेते संजयजी जगताप व या ठिकाणी बरेचसे काही प्रतिष्ठित नागरिक आणि कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. या ठिकाणचा जो कार्यक्रम लावलेला आहे आणि साहेबांनी जे काही निधी आपल्याला मुख्यमंत्र्याकडून त्यांनी सांगून ती निधी आपल्याला मंजूर केलेली आहे आणि त्या निधीमधून हा बाबासाहेबांचा जो भव्य पुतळा आज या ठिकाणी उभारण्यात येत आहे, तरी सर्वांनी या पुतळ्यासाठी आपण सर्वांनी त्यांचे आभार व्यक्त केले पाहिजे. कारण ही जी गोष्ट आहे ही चांगली होऊ लागलेली आहे, आपल्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे, आपल्यासाठी फार भूषणाची गोष्ट आहे. म्हणून आपण जेही काही कार्यकर्ते असतील त्यांना आमची विनंती आहे की त्यांनी सर्व सहकार्याने सगळ्यांनी मिळून या कार्यक्रमाला कुठल्याही प्रकारचा अडथळा न आणता ह्या कार्यक्रम आपण यशस्वी करू आणि साहेबांचा आपण या ठिकाणी सर्व नागरिकांच्या वतीनं, मी धम्मप्रचारच्या वतीनं आणि आमचे संजयजी जगताप विरोधी पक्षनेते मनपाचे यांच्यातर्फे मी त्यांचे आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय भीम.
नको, आप इधर ही रहो यार.
आज 24 जून 2024 या रोजी आपण बघत आहात की या बाबासाहेबांच्या जुन्या पुतळ्याची विधिवत पूजा झालेली आहे. भिक्खू संघ उपस्थित होता आणि ज्या नेत्यांनी म्हणजे आमच्या जयस्वाल साहेबांनी हा फंड 5 कोटीचा मंजूर करून आणला ते सुद्धा उपस्थित होते आणि अनेक दलित बांधव या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमध्ये इथे जे आपण आंबेडकर सृष्टी निर्माण करणार आहोत त्या सृष्टीची प्रतिकृती समोरच्या बाहेरच्या समोरच्या पोस्टरवर लावलेली आहे. त्याच्यामध्ये संसद भवन जशी आहे त्याप्रमाणे इथे आपण मिनी संसद भवन तयार करणार आहोत आणि त्या संसद भवनाच्या वर बाबासाहेबांचा पुतळा असेल आणि बाबासाहेबांची पूजा करण्यासाठी एक स्मृतिरूपी छोटा पुतळा तिथे असणार आहे. संसद भवन घेण्याचा मागचा उद्देश असा आहे की बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलेलं आहे, संविधान लिहून बाबासाहेबांनी या जगावर, भारतावर तर नाहीच तर या जगावर अनंत उपकार केलेले आहे. काही संविधान हे दुसरं तिसरं काही नाही, हे बुद्ध धर्माचं रूप आहे. त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी पूर्ण बुद्ध धर्माचा सार घेऊन जे कलम लिहिलेले आहेत त्याप्रमाणे आपला भारत देश आज सुजलाम सुफलाम आणि शांतप्रिय चाललेला आहे. फक्त संविधान रूपी चालवण्यासाठी जे शासन लागतंय, बाबासाहेबांनी सांगितलं की शासनाची शासनकर्ती जमात व्हा, याच्यामध्ये आमचा समाज मागे आहे, ही खंत आहे. पण हा जो काही चौक आहे हा अतिशय सुंदर असा चौक होईल आणि या चौकामध्ये सर्व भीमसैनिकांचं श्रेय राहील आणि हा ऐतिहासिक प्रसंग आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत आज पार पडलेला आहे. आजपासून बराबर 12 महिन्याच्या आत हा प्रकल्प पूर्ण करण्याचा आम्ही कसोशीनं आणि आटोक्याचा प्रश्न करणार आहोत, दिवस रात्र राबून.
बाबासाहेब या ठिकाणी बनवलेला आहे काही पहिल्यांदा असं मी करतो. याच्या आधी बनलेला आहे बऱ्याच ठिकाणी, दिल्लीला आहे, महूला आहे, परंतु संसद भवनाची प्रतिकृती जी आहे ती बनलेली नाही. आपल्या औरंगाबाद शहरामध्येच म्हणजे संभाजीनगरमध्ये पहिल्यांदा बनत आहे, महाराष्ट्रात पहिल्यांदा बनत आहे. ही आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे. सगळ्यांना जय भीम, जय बुद्ध, जय भारत. PW.
Chhatrapati संभाजीनगरमध्ये आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं 5 कोटीचं भडकल गेट या ठिकाणी एक सुंदरीकरण या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर बाबासाहेबांचं एक चांगलं सुंदर पुतळा सुद्धा या ठिकाणी बसवणार आहे. मी खरं सांगतो, मनापासून आमच्या सर्व भीमसेनेकडून, आमच्या पक्षाच्या याच्याकडून की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी आम्हाला एका मिनिटात यासाठी मदत केली म्हणून त्यांचा धन्यवाद करतो. आपण या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा ज्यावेळेस पुतळा आणि आजूबाजूचं डिझाईन ज्यावेळेस पाहिला तर मला वाटतं कोणी माणूस असेल तो जाताना थांबल, 2 मिनिटं येऊन इथं दर्शन करूनच या ठिकाणी जाईल, या ठिकाणी आपल्याला सांगतो. त्याच पद्धतीने की छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यासाठी सुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी 5 कोटी रुपये या ठिकाणी दिले आणि या 5 कोटीच्या माध्यमातून त्याचाही बुधवारी सायंकाळी 5:30 वाजता सर्व भीमसैनिकालाही विनंती करणार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या लोकांनाही विनंती करणार आहे की त्या दिवशी जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला सुद्धा आपण सर्वांनी उपस्थित राहावं. ते सुद्धा इतकं सुंदर होणार आहे की आपल्या शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती संभाजी महाराज अशा पद्धतीने सुंदर होईल. यांना त्या काळामध्ये आपल्याकडं बाबासाहेब आंबेडकर रिसर्च सेंटर आपण बांधलं आहे, छत्रपती शिवाजी महाराज म्युझियम बांधलेलं आहे, अब्दुल कलाम आझाद रिसर्च बांधलेलं आहे. अशा पद्धतीने शहरामध्ये चांगलं डेव्हलपमेंट व्हावं यासाठी सर्व समाज एक दुसऱ्याला बरोबर घेऊन या ठिकाणी काम करतात.
दलित नाही वापरायचे शब्द, बौद्ध शब्द वापरायचा
बौद्ध समाजाच्या भीमसेनेचा मनापासून आभार मानतो.
प्लीज. बौद्ध.